Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
आज आमच्यासाठी म्हणजे भारतीय जनता पक्षासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे, उत्साहाचा दिवस आहे. तब्बल सत्तावीस वर्षानंतर आज दिल्लीमध्ये मुख्यमंत्रीपदी भारतीय जनता पक्षाचे प्रतिनिधी आमदार त्या ठिकाणी बसणार आहेत, मुख्यमंत्री आमचा होणार आहे. सत्तावीस वर्ष झाले या दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदापासून आम्ही दूर होतो, लांब राहिलो होतो, पण जनतेने आता आम्हाला स्पष्ट कौल दिलेला आहे. आकडा थोड्या वेळात आपल्या समोर येईल, एक्केचाळीस येतो का बेचाळीस येतो, पण चाळीसच्या वर संख्या सत्तरपैकी ही आता बी जे पीची त्या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून संपूर्ण देशात, कारण दिल्ली ही आमची राजधानी आहे, राजकारणाचं मुख्य केंद्र आहे, आणि म्हणून संपूर्ण देशामध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये एक नवचैतन्य आलेलं आहे, आनंदाचा उत्साहाची लाट आलेली आहे. आणि म्हणून खरंच दिल्लीकरांचं, सर्व मतदारांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि आभारही मानतो.
काँग्रेसला भोपळा सुद्धा फोडता आलेला नाही. काँग्रेसने पुरी तयारीनिशी निवडणूक.
काँग्रेसची अवस्था अतिशय दयनीय आहे. काँग्रेसला सत्तरपैकी एकसुद्धा जागा त्या ठिकाणी मिळालेली नाही, एकसुद्धा जागा मिळालेली नाही. इतकी दयनीय अवस्था काँग्रेसची मला वाटतं. आणि सगळ्याच ठिकाणी बघा आपण, प्रत्येक राज्यामध्ये अगदी मोजके दोन चार राज्य सोडले तर काँग्रेस देशामध्ये कुठेही राहिलेली नाही. आता ती अस्ताकडे चाललेली आहे, काँग्रेसचा शेवट होत चाललेला आहे मला असं वाटतं आहे. आणि त्यांचं नेतृत्व ते बदलायला तयार नाहीत. अतिशय मी म्हणेल की दिशाहीन भरकटलेल्या जहाजासारखी काँग्रेसची अवस्था झालेली आहे आणि त्याचे परिणाम या सगळ्या मतदारातून आज आपल्याला दिसत आहेत.
अमित शहा अमित शहा फडणवीसांना काम करेल.
दिल्लीत काँग्रेस आणि आपची दिल्लीमध्ये काँग्रेस आणि आपची जर मिलन असतं तर कदाचित हे चित्र वेगळं असतं.
काही फरक पडला असता फारसा, कुठे काय फरक आहे, एवढा फरक नाहीच आहे. आपण मताचे टक्के जर बघितले एक दोन टक्के, पण असं नसतं, असं कधी नसतं राजकारणामध्ये की त्यांची युती झाली असती म्हणून सगळे मतं तिकडे गेले असते, सगळे एकत्र झाले, असं असं कधी राजकारणात जर तर कधी नसतं. जी समोर वस्तुस्थिती आहे, परिस्थिती आहे, त्याला सुद्धा सगळे मतदान होत असतं. तसं जरी झालं असतं तरी अजून आमची टक्केवारी वाढली असती, मी असं म्हणेल. अजून आमची टक्केवारी वाढली असती, एक दोन टक्के वाढली असती, असं नाही आहे.